News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
चारित्र्याच्या संशयावरून पत्नीच्या माहेरी जाऊन केलेल्या हल्ल्यात 6 वर्षाच्या मुलाचा मृत्यू, वडिलांना जन्मठेपेची शिक्षा. चारित्र्याचा संशय घेत असल्यानं पत्नी रागावून मुलासह माहेरी निघून जाते, तेव्हा तिला भेटायला गेलेल्या पतीनं दोघांवर धारदार हत्यारानं वार केला. यात 6 वर्षाचा मुलाचा मृत्यू झाला होता. मुलाच्या खून प्रकरणी वडिलांना जन्मठेपेची शिक्षा आणि 25,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. योगेश परसराम बसेरे, राहणार पठारे वस्ती, कदमवाक वस्ती, तालुका हवेली, मूळ राहणार अकोला अशी शिक्षा झालेल्या वडिलांचं नाव आहे. ही घटना कदमवाक वस्तीतील पठारे वस्तीत 13 जून 2019 रोजी रात्री 11 वाजता घडली होती. या घटनेत आयुष योगेश बसेरे वयवर्ष 6 याचा खून झाला होता, तर गौरी उर्फ किरण योगेश बसेरे वयवर्ष 26 ही गंभीर जखमी झाली होती. याबाबत गौरीचा भाऊ भारत उत्तम शिरोळे वयवर्ष 28 यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. योगेश बसेरे हा त्याची पत्नी गौरी हिच्या चारित्र्याचा संशय घेत होता. त्यावरून त्यांच्यात भांडण झाल्यानं जवळच राहणाऱ्या भावाच्या घरी गौरी आपल्या बरोबर 2 मुलांना घेऊन गेली होती. योगेश तिला भेटायला रात्री त्यांच्या घरी आला. दोघा पती पत्नीत 20 मिनिटं बोलाचाली झाली. त्यानंतर योगेश यानं खिशातून चाकू काढून गौरीच्या गळ्यावर वार केला. त्यावेळी मध्ये आलेल्या 6 वर्षाचा आयुष याच्याही गळ्यावर त्याच चाकूनं वार केला. फिर्यादी त्या दोघांना वाचवण्यासाठी गेले असताना त्यांच्याही गळ्यावर चाकूनं वार केला. त्यानंतर योगेश यानं स्वतःच्या हातावर वार करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. अतिरक्तस्राव झाल्यानं आयुष याचा मृत्यू झाला. सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू महानोर यांनी आरोपी विरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. सरकार पक्षातर्फे सहाय्यक सरकारी वकील नामदेव तरळगट्टी यांनी काम पाहिले. त्यांना कोर्ट पैरवी ललिता कानवडे यांनी सहाय्य केले. सबळ साक्षी पुराव्याअंती जिल्हा सत्र न्यायालयानं आरोपी योगेश बसेरे याला जन्मठेप व 25,000 रुपये दंड व दंड न भरल्यास 6 महिने साधा कारावास अशी शिक्षा सुनावली आहे. या कामगिरीबद्दल पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी कोर्ट पैरवी ललिता कानवडे व तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू महानोर यांना 10,000 रुपयांचं बक्षीस जाहीर केलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.